नमस्कार. हा हा म्हणता म्हणता T twenty world cup अगदी सुरू झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण त्याची सुरुवात काल भारत विरुद्ध बांग्लादेश यांच्यामधील वॉर्मअप सामन्याने झाली. आता हा सराव सामना जरी असला तरी ही एक प्रकारची रंगीत तालीम होती. यामध्ये भारताला आपले काही खेळाडू आजमावून पाहायचे होते. त्यांना त्यांना एक त्या वातावरणाचा, त्या मैदानाचा किंवा त्या एकूण परिस्थितीचा कसा फायदा होतो किंवा त्याचा काय त्यांच्यावर परिणाम होतो आणि त्यांचा कसा खेळ त्याच्यामध्ये बहरतो किंवा काय अनुकूल प्रतिकूल गोष्टी घडतात याचा एक अभ्यास आणि एकंदरीत पुढच्या डावपेचांचे खरं तर एक सुरुवात आणि आखणी या सामन्याच्या माध्यमातून करण्याची एक संधी कालच्या सामन्यामुळे होती. आणि काल साम कालचा जो सामना झाला त्याच्यामध्ये एक सकारात्मक बाब अशी घडली की भारताचे जे हिटर्स आहेत किंवा जे आक्रमक फलंदाज आहेत आणि जे ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अतिशय महत्त्वाचं आहेत ते म्हणजे ऋषभ पंत, सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या. हे तिघही काल अतिशय सुंदर अशा प्रकारे खेळले. हार्दिक पांड्याचा जो I P एलमध्ये जो त्याचा एकंदरीत त्याचा जो प परफॉर्मन्स होता, त्याची एकंदरीत जी कामगिरी होती ती त्याच्या नावाला, त्याच्या लौकिकाला साजेशी झाली नव्हती. अनेक गोष्टी घडल्या, चर्चा घडल्या, त्याच्यामध्ये आपल्याला जाणं काही योग्य नाही आहे, कारण आता हा भारताचा एक देश म्हणून आपल्याला आता आपल्या प्रत्येक खेळाडूकडे बघणं गरजेचं आहे. आणि हा जो वर्ल्ड कपचा अत्यंत मोठा हा जो इव्हेंट आहे त्याच्यामध्ये भारताची कामगिरी कशी होते याच्याकडे आपल्याला बघणं आता गरजेचं आहे. त्याप्रमाणे काल ऋषभ पंत अतिशय सुंदर खेळला. अति तसं पाहिलं तर कालची जी खेळपट्टी होती, कालचं जे पिच होतं ते इतकं सोपं नव्हतं खेळायला, तरी पण त्या ग्राउंडवर जवळपास दोनशेच्या स्ट्राईक रेटने काल ऋषभ पंत खेळलेला आणि अर्धशतक खेळून तो रिटायर्ड हर्ट म्हणजे निवृत्त झाला, कारण सराव सामना असल्यामुळे इतरांनाही संधी मिळावी या उद्देशातून. हार्दिक पंड्याने सलग तीन षटकार मारून एक चुणूक दाखवून दिली की आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हा तो भारताची जर्सी अंगात घालतो आणि भारतीय खेळाडू म्हणून मैदानात उतरतो तेव्हा त्याच्यामध्ये असणारी ऊर्जा, त्याच्यामध्ये असणारा जो एकंदरीत हार्दिक पांड्या जो भारतीय खेळाडू म्हणून जो असतो तो एक वेगळा असतो आणि तो त्याने काल त्याचा परफॉर्मन्स काल दाखवून दिला. सूर्यकुमार यादव काल उत्तम लयीत दिसत होता आणि इतरही खेळाडू उत्तम लयीत दिसले. हर अर्शदीप सिंगनं चांगली गोलंदाजी केली आणि एकंदरीत कालचा जो सराव सामना अर्थातच भारताने जिंकला. एकशे ब्याऐंशी धावा भारताने फलकावर लावल्या आणि प्रतिस्पर्धी संघाला अगदी सहज हरवलं, लोळवलं असं म्हणता म्हणायची काही गरज नाही आहे, कारण हा सराव सामना होता. पण याच्यामधून एक भारताची तयारी आणि भारतीय फलंदाज विशेषतः, कारण टी ट्वेंटी एकंदरीत खेळ हा जो प्रकार आहे, क्रिकेटचा जो हा एक प्रकार आहे, यामध्ये मुख्यत्वे फलंदाजांचीच किंवा बॅट बॅट्स बॅटर आता ज्या संज्ञेप्रमाणे बॅटर ज्याला म्हणतो आपण, बॅट्समन म्हणण्यापेक्षा, जेंडर न्यूट्रल टर्म बॅटर आपण अशी जी आता वापरतो, तर आताचे जे बॅटर्स आहेत ते बॅटर्सचीच मक्तेदारी किंवा दादागिरी टी ट्वेंटीमध्ये चालते असं एकंदरीत चित्र आहे. आणि अशा या एकंदरीत खेळ क्रीडा प्रकारामध्ये भारतीय जे आक्रमक फलंदाज आहेत ते काल उत्तम प्रकारे खेळले आणि ही मला वाटतं भारताच्या पुढचा जो एकंदरीत प्रवास आहे या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमधील जो भारताची जी ही हा जो एकंदरीत आता जी आपण योजना आखणार आहोत किंवा ज्या वर्ल्ड कप जिंकण्याच्या दृष्टिकोनातून जे आपण पावलं टाकणार आहोत त्याच्यातलं अत्यंत महत्त्वाचं सुरुवातीचं पाऊल काल सुंदर पडलं. एक शुभशकून म्हणायला लागेल. इंग्लिशमध्ये म्हणतात की well begun is half done, आणि हा शुभशकून, विजयाचा शुभशकून काल झालेला आहे. सराव सामन्यामध्ये भारताने उत्तम खेळ करून हा एक शुभशकुनाचा नारळ फोडला असं म्हणायला हरकत नाही. पुढील सामन्यामध्येही आपल्याला असाच खेळ सर्वांकडून पाहायला मिळेल. उत्तम उत्तम सर्व फलंदाज चांगली कामगिरी कामगिरी करतील, सर्व गोलंदाज कामगिरी चांगली कामगिरी करतील आणि भारताला पुन्हा एकदा विश्वचषक जिंकून भारतामध्ये येतील, भारताला विश्वचषक जिंकून देतील अशी आपण आशा करूया. आणि पुढील सामन्यापर्यंत स्टे ट्यून, ऐकत राहा, पाहत राहा आणि तुमच्या काही सूचना असतील त्या त्या नक्की कमेंट बॉक्समध्ये द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हे आता एक म्हणावं लागेल. तुम्हाला आवडलं तर शेअर करा अर्थातच, पण तुमच्या सूचनांचं नक्कीच स्वागत आहे. धन्यवाद. मी अनिल आटलेकर कालच्या सराव सामन्याचं हे जे विश्लेषण आहे थोडक्यात त्याचं इथे समारोप करतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. नमस्कार.